LOKKALAM NEWS, आवाज लोकशाही.
पडद्यामागचे राजकारण दिनकर पाटलांना भोवणार की आशिष जाधव यांना तारणार? भोसे जिल्हा परिषद गणामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळत आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या आमदार खाडे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेल्या या निवडणुकीमध्ये पडद्यामागच्या राजकारणात फार मोठी गणिते दडली असल्याचे दिसून येत आहे. गटातटाचे, जातीपातीचे राजकारण आता वेगळ्या वळणावरती येऊन ठेपले असून आमदार खाडे यांनी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवण्याचे सर्व उमेदवारांना आदेश दिले आहेत. भोसे जिल्हा परिषद गणात आमदार खाडे यांनी अनेक विकास कामे या भागात खेचून आणली असून आता आणखी आपल्या भोसे जिल्हा परिषद गणाचा विकास साधायचा असेल तर भाजपला मतदान करण्याचे आवाहन आशिष जाधव करत आहेत. काँग्रेसने किंवा त्यांच्या उमेदवारांनी भूलथापा मारत असून आपल्या भागाला विकासापासून वंचित ठेवू पाहत आहेत. प्रत्येक गावामध्ये असणाऱ्या गटातटाच्या, जातीपातीच्या राजकारणास आता भोसे गणातील जनता कंटाळली असून विकासाचा मुद्दा घेऊन लोक आता विचार करू लागलेले आहेत. सद्य परिस्थितीत तरी जिल्हा परिषद व पंचायत समिती गणात भाजपच्या उमेदवारास पाठिंबा मिळत आहे. प्रत्येक घरातील मतदारामध्ये पोचून ते विकासाचा अजेंडा सांगत असून गावातील प्रतिष्ठित नागरिक, अभ्यासू कार्यकर्त्यांना भेटून प्रत्येक गावातील अडीअडचणी व भविष्यातील विकास कामावर ते चर्चा करीत आहेत. या चर्चेतून मार्ग काढण्याचे आश्वासन ते देत आहेत. त्यामुळे या वेळेला आम्हाला एकदा संधी देऊन बघा असे आवाहन ते मतदारांना करत आहेत. त्यामुळे तरुण वर्ग, महिला, विद्यार्थ्यांचा पाठिंबा त्यांना मिळत असून इतर पक्षातील लोक जरी उघडपणे त्यांच्या प्रचारात नसले तरी व्यक्तिनिष्ठ मतदान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सद्यस्थितीत तरी भोसे जिल्हा परिषद गणात भाजपच्या उमेदवाराचे पारडे जड असल्याचे बोलले जात आहे.